नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती अमरावती, आवक पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे सदोतीस रुपये. बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे एक ए एच चार लांब स्टेपल, आवक आलेली दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती मानवत जात लोकल, आवक आलेली एक हजार नऊशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये. बाजार समिती वरोरा जात लोकल, आवक आलेली शहात्तर क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन हजार क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.